Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
सर्व पत्रकार बांधवांना जय महाराष्ट्र. विषय असा आहे, महाराष्ट्रातले जे लोक आहेत, ते जे विरोधक आहेत, ते जाणून बुजून इथल्या सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. आज आपण या अनुषंगानं फलटणला आपण इथं आलो की आमच्या बीड जिल्ह्यातले काही जे लोक आहेत काम करणारे, या लोकांना अशी भीती वाटायला लागली की इथं आपण काम करायला आल्याच्यानंतर काय परिस्थिती निर्माण होऊ शकते किंवा काय नाही ते, या अनुषंगानं आपण इथं आलेलो आहे. मी DYSPला भेटलेलो आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही 2 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत काय, आणि ज्या पद्धतीने मीडियामध्ये विषय छेडला जातो त्या अनुषंगाने आपण काम करत आहोत किंवा तसा तपास करत आहोत. त्याच्यानंतर आपण दवाखान्यात भेटलो होतो. आपण दवाखान्यात भेटल्याच्या नंतरही तो विषय स्पष्ट झाला की त्यांचा स्वभाव मनमिळाऊ होता, काम चांगलं करत होता, ते आमच्याबरोबर त्यांचा मनमिळाऊ स्वभाव असल्यामुळं आमच्याबरोबर ते हसून खेळून होते.
दादा जरा मागे या ना. त्या अंगठे आणि हे येते दोन्ही.
हा विषय इथपर्यंत झालेला आहे.
पण यामध्ये निंबाळकर साहेबांचं नाव येते, माजी खासदार निंबाळकर यांचं नाव येते. सुषमा अंधारे प्रामुख्याने या विषयावरती आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. काही पुरावे घेऊन त्या पत्रकार परिषद घेतात आणि त्यांचे कनेक्टिव्हिटी यातली दाखवण्याचा प्रयत्न करतात.
थोडा मोबाईल
हे बघा, दादांचा काय विषय आहे किंवा काय नाही किंवा त्यांच्याकडे काय पुरावे आहे हा हे मी सांगू शकत नाही. बरं का, विषय एकच आहे की अंधारेबाईला सगळ्यात चुकीच्या पद्धतीनं मान्य करण्याचा स्वभाव आहे. माझ्या बाबतीत त्या मूर्ख पद्धतीनं त्या बाईनं विषय केला. काय तिची अवकात आहे, काय तिची लायक आहे? एखाद्या माणसाबद्दल चुकीच्या पद्धतीनं बोलायचं, चुकीच्या पद्धतीनं मांडणी करायची, तुम्ही पुरावे घेता तर काय पुरावे तुम्ही देणार आहात? जे थेट पुरावे असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला या ना. ट्रायल मीडिया तुम्ही कशाला चालवताय, कशाला पिशी घेताय? तुमच्याकडे जर पुरावे असेल कुठल्याही मातबर माणसाबद्दल तर तुम्ही येऊन तिथं बोलू शकतात.
हाय दोस्ता, बोल.
आमच्या याच्याबद्दल तर काही दुमत नाही. मी फक्त याच्यासाठी आलो की सातारा जिल्ह्यामध्ये माझ्या बीड जिल्ह्यातले माता भगिनी इथं काम करायला, उद्या कारखाना चालू होते, कारखान्याच्या संबंधाने सगळे लोक येतात. बीड जिल्ह्यामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण होऊ नये आणि महाराष्ट्राचं सामाजिक आरोग्य सलोखा चांगला राहावा या अनुषंगाने आपण इथं भेट देण्यासाठी आलेलो होतो. सुषमा अंधारेनं सातत्यानं खोटीच मांडणी करत गेली. अहो, आम्ही कधी खोटी मांडणी केली का?
सुषमा अंधारे मांडणी करतायत, 277 गुन्हे फलटणमध्ये दाखल आहेत मुकदमांच्या विरोधात, अनेक लोकांना मारहाण झाल्याचं देखील त्या सांगतायत. हे खोटं आहे का? ना खोटं असेल तर ते कसं खोटं आहे तुम्ही ते सांगा.
हे बघा, त्यांनी साक्षी पुरावे द्यावेत, त्यांनी फक्त गुन्हे दाखल
277 FIR दाखवतायत त्या.
277 जरी FIR असल्या तरी त्याचं कुणाचं नाव आहे त्याच्यामध्ये? कारखान्याचं नाव असेल किंवा ज्यानं मारहाण केली त्या आरोपीचं नाव असेल ना. पण तुम्ही ठरवून एखाद्या पक्षामध्ये काम करणाऱ्या एखाद्या मंत्र्याला किंवा इथल्या पालकमंत्र्यांना किंवा इथल्या आमदारांना तुम्ही ठरवून तुम्ही बदनाम करतात, हे चुकीचं आहे ना.
आता मला शूटमध्ये आता नाही करत मी, थोड्या वेळाने करतो.
आणि अशा पद्धतीचं राजकारण असू शकत नाही ना. अहो, आम्ही त्या बाईला कधी विचारलं का की बाई तू जात चोर आहेस म्हणून?
शूटमध्ये गेलो.
अंधारे बाई जात चोर आहे आम्ही कधी म्हणलं का? त्याला आम्ही कधी म्हणलं का तू तुझ्या बापाचं नाव सांग? त्याला कधी आम्ही म्हणलं का की तुझ्या नवऱ्याचं तू खरं नाव सांग? त्याला आम्ही कधी म्हणलं का? अरे दारू पिऊन तुम्ही काय बाईट घेता? दारू पिऊन तुम्ही आमच्यावर सांगता की ही बाई सांगते मला की तुमच्यावर माझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल आहे.
महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये जर तुम्ही चौकशी केली आणि तुम्हाला जर आढळून आलं तर मी आत्महत्या करतो.
दारू पिऊन म्हणजे नेमकं कोण दारू पिऊन बाईट देते आणि नेमकं
सुषमा अंधारे दारू पिऊनच सातत्यानं बोलते महाराष्ट्रासमोर. हीच बाई बोलते, कारण सगळी चुकीची मांडणी करते. कारण विषय कसा असतो की विषय वेगळा असतो आणि वेगळ्या पद्धतीने घेतलं जातं.
मग आताची पण मांडणी तशीच होते वाटते, दारू पिऊन
आता पत्रकार परिषद, आता पत्रकार परिषद चालू होती, दारू पिऊनच चालू आहे काय?
होऊ शकते, होऊ शकते, होऊ शकते, कारण चुकीची मांडणी तुम्ही करताय.
हे काय पुरावे आहेत का तुमच्याकडे अंधारे मॅडम दारू पितात?
काय करायचं? अभी हे माझ्याकडे तुम्हाला दाखवतो पुरावे. ही जी बाई या पद्धतीनं बोलते, हे बघा,
दारू पिल्याचे काही पुरावे आहेत?
दारू पिल्याचे काय पुरावे आहेत का?
दारू पिल्याशिवाय माणूस असं बोलू शकत नाही ना.
नाही,
तुम्ही एखाद्या माणसावर जर म्हणतात की तुमच्यावर बलात्कार झालाय, तुमच्यावर बलात्काराचे गुन्हे दाखल आहेत, ही कुठली पद्धत आहे?
तुमच्याकडे पुरावे आहेत का तुमच्याकडे?
म्हणजे एखाद्या पक्षामध्ये काम करणाऱ्या माणसाला तुम्ही काय नामहरम करता तुम्ही?
एका बाजूला फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरला न्याय भेटावा म्हणून तुम्ही इकडे आलाय आणि एका दुसऱ्या महिलेबाबत तुम्ही आक्षेपार्ह बोलताय, खालच्या भाषेत बोलताय, लायकी आहे का, हे असं आहे का, हे कितपत योग्य आहे?
आम्ही
दारुडे आहे वगैरे असं.
तेच ते सांगतोय मी तुम्हाला की हे बघा, कुठल्या
म्हणजे महिलांचा हा सन्मान तुम्ही करता का?
तेच सांगतो मी तुम्हाला की महिलांचा सन्मान आम्ही करतोय. हे बघा, सोलापूर जिल्हा अध्यक्ष देशमुख साहेब होते, त्यांच्या प्रकरणामध्ये यांनी हस्तक्षेप केला अंधारेबाईंना, त्याच्यामध्ये त्यांना त्यांना घरही मिळालं नाही, त्यांना न्यायही मिळाला नाही. आदरणीय फुके साहेब, आमदार साहेब, त्यांच्या भाऊजाईच्या संबंधाने यांनी हस्तक्षेप केला, त्यांनाही घर मिळालं नाही, त्यांनाही त्यांचं शांती मिळालं नाही. म्हणजे या महिलेनं जिथं जिथं बोलली तिथं तिथं त्यांना इथं न्याय मिळाला नाही. फक्त राजकारणासाठी आपली चमकोगिरी तुम्ही करताय आणि या चमकोगिरीपोटी तुम्ही खरं जी वास्तव आहे ती वास्तव थांबते. तुम्ही राजकारण करू नका, न्याय मिळणार आहे.
थोडं मागे घे ना.
महाराष्ट्रामध्ये इथल्या सगळ्या संस्था काम करणार आहेत, पण स्वतःची चमकोगिरी करण्यासाठी या गोष्टीमुळे उद्धव ठाकरे साहेबांनी या बाईला हाकलून दिलं. ही परिस्थिती त्यांची आहे, तुम्ही खोटी मांडणी करताय.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या त्या उपनेत्या आहेत, तुम्ही म्हणताय हकालून दिलं, कधी हकलपट्टी झाली काय?
अहो तुम्ही बघितलं ना की दसऱ्याच्या कार्यक्रम अहो अधिक अधिक प्रमाणामध्ये त्यांना सन्मान करून त्यांना बाजूला काढणार आहेत.
कसं हकलपट्टी कधी झाली त्यांची?
दसऱ्याच्या कार्यक्रमाला त्यांना बोलू दिलं नाही, चुकीची मांडणी करताय आणि तुम्ही पक्षाच्या विरोधाची भूमिका मांडत असताना तुम्ही तर मतदान तुम्ही वळवू शकत नाहीत आणि सातत्यानं तुम्ही एकनाथ शिंदेच्या बद्दल तुम्ही टीका करता, आमच्या नेत्याबद्दल दाढी ओढणे म्हणता तुम्ही, देवाभाऊला तुम्ही म्हणता की देवेंद्र फडणवीस तू बायको नाही सांभाळली, ही तुमची कुठली भाषा आहे? आम्ही तुम्हाला म्हणले का की तुम्ही कोलाटेचे आहेत म्हणून? आम्ही तुम्हाला म्हणले का तुम्ही थिएटरला नाचायला होतात म्हणून? आम्ही तुम्हाला म्हणले का? म्हणजे या पद्धतीनं तुम्ही करत तुम्ही महाराष्ट्राला तुमचं ऐकून घेता याचा अर्थ असा नाही. तुम्ही राजकारण करू नका. या ताई ज्या आहेत ही आमची भगिनी आहे, महाराष्ट्राची भगिनी आहे, या भगिनीला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी या महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ स्वतः अग्रेसिव्ह आहेत. SIT स्थापन करा म्हणले तर SIT स्थापन करायला तयार आहेत. सगळे मिळून या मयत महिलेला, या मयत भगिनीला आपण न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ठीक.
ठीक आहे, thank you. 2 मिनटं थांबा.